तुझी माझी भेट. तुझी माझी भेट झाली ज्या दिवशी, जग सारे बदलले त्या दिवशी. पाहुनी तुझा तो चेहरा हौशी, मन माझे राहिले ना माझ्यापाशी. सदा नि कदा तुझाच विचार, जग तुझ्यातच घेरलं सारं. कोठून आलं प्रेमाचं हे वारं, गेलं उघडून मनाचं दार. उघड्या मनाच्या दारापाशी, कसा खेळू लागलो माझ्या मनाशी. पाहुनी तुझा मन माझे. आधी कधी असं ना घडलं, मन एका विचारी ना रमलं. बेधुंद फिरणारं पाखरू का तुझ्याच भोवती फिरू लागलं. झेप घेण्यासाठी या आकाशी, कसा झुंजू लागलो त्या वाऱ्याशी. पाहुनी तुझा मन माझे. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.